नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अंगणवाडी कामगार आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. अंगणवाडी कामगारांसाठी एक सन्मानाचा लढा आहे, कारण मानधन नाही वेतन पाहिजे आहे, म्हणजे आपल्याला वेतन द्यायचं आहे, त्याबद्दल आता इथे मागणी केली जात आहे. भारतीय मजदूर संघ संलग्न भारतीय अंगणवाडी कर्मचारी महासंघाच्या वतीने ही केंद्रीय पद पदाधिकाऱ्यांची बैठक इथे आता सन्मानाचा लढा उभारण्याचा निर्धार करण्यात आला आहे. तर आता काम सुद्धा भरपूर वाढलेलं आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी. आधीपासूनच म्हणजे मदतनीस असू द्या किंवा अंगणवाडी सेविका असतील यांना भरपूर काम आहेत व आता त्याच्यामध्ये बदल करण्यात आले असून आता काम सुद्धा भरपूर वाढलेलं आहे. यामध्ये मानधन नको तर आम्हाला वेतन द्या असे इथे लढा आहे. सरकारी सेवक दर्जा, किमान वेतन, ग्रॅज्युटी लाभ प्रत्येक सेविका आणि मदतनीसांना जे मिळायला पाहिजे आहे इथे सरकारकडे मागणी केली आहे. याबद्दल आपण संपूर्ण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर इथे भारतीय मजदूर संघ संलग्न भारतीय अंगणवाडी कर्मचारी महासंघाच्या वतीने केंद्रीय पद पदाधिकाऱ्यांची बैठक पुण्यातील विश्वकर्मा भवन भारतीय मजदूर संघ कार्यालयात झाली. तर या बैठकीत अंगणवाडी कामगारांसाठी सन्मानाचा लढा उभारण्याचा निर्धार करण्यात आला आहे व इथे संघटनेसाठी म्हणजे हे जे अंगणवाडी कामगारांसाठी आहे सन्मानाचा लढा उभारण्याचा निर्धार करण्यात आला आहे व संघटन बळकट करण्यासाठी जिल्हानिहाय जनजागृती मोहीम व मंत्रालयावर मोर्चा काढण्यात ठरले आहे. तर इथे भारतीय मजदूर संघाच्या केंद्रीय उपाध्यक्ष श्रीमती अंजली पाटील, अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी महासंघाच्या अध्यक्ष श्रीमती शर्मिष्ठा जोशी, सरचिटणीस श्रीमती पुष्पा सिंह, अंगणवाडी महासंघाच्या उपाध्यक्ष श्रीमती वनिता सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. तिथे बैठकीत सरकारी सेवक दर्जा मिळावा, मानधन नको, किमान वेतन आणि सर्व कर्मचाऱ्याचे हक्क मिळाले पाहिजे यासाठी लढा चा-, चालू आहे. ग्रॅज्युटी हक्क, सेवा कालावधी पूर्ण केल्यानंतर ग्रॅज्युटीचा लाभ प्रत्येक अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मिळाला पाहिजे. अंगणवाडी महिलांवरील अत्याचार, मानहानी व मानसिक छळ याबाबत शासनाने तत्काळ कठोर पावले उचलावीत आणि प्रत्येक जिल्ह्यात तक्रार निवारण समिती तयार करावीत अशी मागणी करण्यात आली आहे. तर इथे बैठक झाली आहे. इथे सरकारी सेवक दर्जा आपल्याला मिळायला पाहिजे आहे, म्हणजे अंगणवाडी सेविका मदतनीस यांना दर्जा मिळायला पाहिजे आहे, यांना मानधन नको, किमान वेतन तरी पाहिजे आहे आणि सर्व कर्मचारी हक्क मिळाले पाहिजे आहेत अशी सुद्धा इथे मागणी केली आहे. तर प्रत्येक वेळेस इथे अंगणवाडी सेविका मदतनीस यांना वेतनावरून असू द्या किंवा आता कामाची जी काही, अ, काम, अ, वाढलेलं आहे यावरती सुद्धा इथे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांना लढा द्यावा लागतो. तिथे सेवा कालावधी पूर्ण केल्यानंतर ग्रॅज्युटीचा लाभ प्रत्येक वेळेस प्रत्येक अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस यांना मिळालाच पाहिजे आहे. तर इथे मानधनाऐवजी नियमित वेतन व सर्व सेवा सेवाविशेष लाभ लागू करण्याची मागणी, आरोग्य व अपघात विमा, निवृत्ती लाभ योजना लागू करण्याबाबत ठोस पाठपुरावा संबंधित चर्चा झाली. भारतीय मजदूर संघाच्या झेंडाखाली एकत्रित येऊन संघर्ष करण्याचे आवाहन महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघ म्हणजे संलग्न भारतीय मजदूर संघ श्रीमती वनिता वाडकर, सरचिटणीस वनिता सावंत, नंदा चव्हाण, स्मिता पानसे यांनी केली आहे. तर महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता गरजेचं आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकत्रितपणे येण्याचे व मानधन नाही वेतन द्या असे तीस हजार सरकारी सेवक दर्जा पाहिजे आहे. किमान वेतन ग्रॅज्युएटीला प्रत्येक सेवक मदतनीसना मिळालेच पाहिजे आहे अशी मागणी आहे व ते पूर्ण सुद्धा झालं पाहिजे आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर नोकरी रिलेटेड माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आपले जे ग्रुप आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे किंवा आपले जे पहिली कमेंट जी पिन केलेली आहे त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जर नोकरीची गरज असेल किंवा अशाच महत्त्वपूर्ण योजनेची माहिती पाहिजे असेल तर नक्कीच तुमच्यापर्यंत हे पोहोचून जातील. धन्यवाद.